या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. दत्तमाला मंत्रची साधना लवकर सिद्ध होण्यासाठी कोणत्या माळेचा वापर करावा, दत्तमाला मंत्राच्या साधनेमध्ये कोणत्या माळेचा वापर केल्यामुळे ती साधना लवकर सिद्ध होते, याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेऊया. तर दत्तमाला मंत्र जसं आम्ही सांगितलं त्याप्रमाणे तंत्राचा सर्वश्रेष्ठ मंत्र असून दत्त महाराजांचा देखील अत्यंत प्रिय मंत्र आहे. या मंत्राच्या साधनेतून अनेक प्रकारचे लाभ प्राप्त होतात, परंतु अनेक असे साधक आहेत की ज्यांनी स या मंत्राच्या अनेक प्रकारे साधना करून पाहिल्या, अनेक प्रकारे या मंत्राची आवर्तनं केली, परंतु साधक असं नेहमी सांगतात की हा मंत्र लवकर सिद्ध होत नाही किंवा आम्हाला याची अनुभूती येत नाही. तर मंत्रशास्त्रामध्ये जशी साधना पद्धती आहे त्याप्रमाणे तुम्ही कोणत्या वेळेत साधना करता, कशा प्रकारे साधना करता, कोणत्या दिशेला तोंड करून साधना करता आणि कोणत्या माळेवर साधना करता हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे दत्तमाला मंत्राच्या साधनेसाठी तुम्ही कोणतीही माळा वापरून चालत नाही, तर त्यामध्ये प्रत्येक मंत्राच्या अनुसार, प्रत्येक मंत्राच्या संकल्पाच्या अनुसार आणि देवतांच्या अनुसार साधनेमध्ये माळेचा वापर केला गेला पाहिजे. जर योग्य माळा, योग्य आसन आणि योग्य दिशा यांचा जर विचार केला तरच त्या मंत्राची संपूर्ण अनुभूती येऊ शकते. म्हणून आपल्या शास्त्रांमध्ये माळेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जर उग्र देवता असतील तर त्या उग्र देवतांच्या उपासनेसाठी जी माळा वापरली जाते ती सौम्य देवतांच्या उपासनेसाठी वापरली जात नाही. तर खास करून जे साधक दत्तमाला मंत्राची साधना करू इच्छितात त्या साधकांनी तीन प्रकारच्या माळा वापरायला पाहिजेत. सगळ्यात पहिली माळा ती म्हणजे चंदनाची माळा. चंदनाच्या माळेचा असा विशेष गुणधर्म आहे की चंदनाच्या माळेवर अनेक प्रकारच्या देवतांची किंवा अनेक प्रकारे तुमच्या म-, जो मंत्रांची विशेष अशी सिद्धी तुम्हाला करून देण्यासाठी चंदनाच्या माळेचा वापर होतो. चंदनाच्या माळेवर असं म्हणतात की भगवान शिवांची अत्यंत जास्त कृपा आहे आणि दत्त महाराजांना देखील चंदनाची माळ अतिशय जास्त आवडते. म्हणून तुम्ही या साधनेसाठी चंदनाच्या माळेचा वापर करू शकता किंवा तुम्ही रुद्राक्ष माळेचा देखील दत्तमाला मंत्राच्या साधनेमध्ये वापर करू शकता. रुद्राक्ष माळा ही देखील सर्व मंत्रांसाठी महासिद्ध माळा म्हटली आहे, परंतु या माळेवर जाप करण्यासाठी तुम्हाला विशिष्ट अशा नियमांचे पालन करावे लागते. ती श-, ती जी माळा आहे त्यातील रुद्राक्ष विशेष पद्धतीने सिद्ध केलेले असावेत. ब जो जे जे साधक रुद्राक्षाची माळा विशेष प्रकारे सिद्ध करून आणि त्यातील शक्ती जागृती करून घेतात त्या लोकांचा मंत्रजाप लवकर सिद्ध होतो. परंतु तुम्हाला जर रुद्राक्षाचे नियम माहिती नसतील, ती माळा तुम्ही घेऊन फक्त वापरणार असाल तर तुम्हाला ती माळा तेवढे लाभ देणार नाही. त्यासाठी तुम्हाला तिसऱ्या प्रकारच्या माळेची गरज पडेल, ज्या माळेचं नाव आहे स्फटिक माळा. तर ज्या साधकांना खूप जास्त नियम नियमांची माहिती नसते किंवा जास्त नियम जे पाळू शकत नाहीत त्या साधकांनी सरळ सरळ स्फटिक माळेचा वापर करावा. या तीन प्रकारच्या माळांवर दत्तमाला मंत्राचा जाप केल्यास तो लवकर सिद्ध होतो. तुम्हाला कोणती माळा कोणत्या कार्यासाठी वापरावी अशी जर माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये जो व्हॉट्सॲप नंबर दिला आहे त्यावरती तुम्ही विचारू शकता आणि सर्वात महत्त्वाचं कमेंट देखील करून आम्हाला विचारू शकता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.